हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Gradual. ग्रॅज्युअलचा मराठीत अर्थ क्रमाक्रमाचा, पायरी पायरीचा, हळूहळू चढणारा किंवा उतरणारा होत आहे. ग्रॅज्युअलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The sun's rise is a gradual process in the morning. दुसरा वाक्य आहे, She made gradual progress in learning to play the piano. तिसरा वाक्य आहे, The gradual change in the temperature was barely noticeable. चौथा वाक्य आहे, The gradual decline in the stock market caused widespread panic. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.